लातूर जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ असून निलंगा वगळता इतर मतदारसंघामध्ये तमाशा थिएटर सुरू आहेत. लातूर मतदारसंघात सर्वात मोठे तमाशा थिएटर असून जिल्ह्याच्या प्रत्येक भागात अवैध धंदे बोकाळले आहेत. त्यामुळे अमित देशमुख यांना संभाजीवर बोलण्याचा अधिकार नाही, अशी टीका माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केली. दबका जिल्हा परिषद गटाची जाहीर सभा तीस जानेवारी रोजी बँक कॉलनी येथे पार पडली. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, दबका जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर लालासाहेब देशमुख, दबका पंचायत समिती गणाचे उमेदवार हरिदास बोळे, अन्सरवाडा गणाचे उमेदवार प्रशांत पाटील, माजी समाज कल्याण सभापती संजय तोरवे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक वीरभद्र स्वामी, विठ्ठल राजे, शेषराव ममाळे आदी उपस्थित होते. संभाजीराव निलंगेकर म्हणाले, निलंगा मतदारसंघ हा स्वाभिमानी लोकांचा मतदारसंघ आहे. तुम्ही गादीवर कुस्ती खेळणारे पैलवान आहात, आम्ही मातीवर कुस्ती खेळून इथपर्यंत आलो आहे, असा टोला त्यांनी अमित देशमुख यांना लगावला. ते पुढे म्हणाले, तुम्ही सतरा वर्ष आमदार आहात, मीही सतरा वर्ष आमदार आहे. तुम्ही अडीच वर्ष पालकमंत्री होता, मीही अडीच वर्ष पालकमंत्री होतो. विकासाचा लेखाजोखा मांडा, मी उत्तर देण्यासाठी तयार आहे. निलंगेकर यांनी कोरोना काळातील कामाचा उल्लेख करत सांगितलं की, कोविड काळात पस्तीस ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या व नऊशे ऑक्सिजन बेड सुरू करण्यात आले. हलगऱ्याला ऑक्सिजनचा कारखाना उभा करून जिल्ह्याला ऑक्सिजन पुरवण्यात आला. कोरोना काळात अमित देशमुख विदेशात होते, असा आरोपही त्यांनी केला. ते म्हणाले, लातूरला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे काम सुरू असून आयुष्यमान भारत योजनेत गरीब रुग्णांसाठी उपचार मर्यादा पाच लाखावरून दहा लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीतून पंचेचाळीस हजार रुग्णांना मदत देण्यात आली आहे. काँग्रेसच्या सत्तर वर्षाच्या सत्ताकाळात महिलांसाठी शौचालय योजना राबवण्यात आली नाही. मात्र दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक घरात शौचालय योजना राबवली. जनधन खात्यामुळे योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. निलंगा मतदारसंघात लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवली असून एक लाख बारा हजार महिलांच्या खात्यावर थेट पैसे जमा होत आहेत, असेही त्यांनी सांगितलं. शेवटी जिल्हा परिषद ग्रामीण विकासासाठी महत्त्वाची असल्याने भाजपच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी भाजप उमेदवार डॉक्टर लालासाहेब देशमुख म्हणाले, विरोधी उमेदवारांनी सर्व पदे घरातच ठेवली आहेत. मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर गुत्तेदारी करणार नाही व माझ्या घरात दुसरे पद घेणार नाही, असे अभिवचन त्यांनी जनतेला दिलं. सभेपूर्वी माजी मंत्री निलंगेकर यांनी दिवंगत नेत्यांना श्रद्धांजली वाहिली. तसेच दाबका तांडा व हनुमंतवाडी येथील शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेषराव ममाळे यांनी केलं. सभेला महिला, पुरुष व युवकांची मोठी उपस्थिती होती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.